शिवानी घरी येते तेव्हा रुपाली थेट तिच्याशी बोलायला जाते. शिवानी फ्रेश होत असते आणि ध्रुव तिच्या मध्ये मध्ये तिला सगळ्या दिवसांच्या गमती जमती सांगून हैराण करत होता. रुपालीचा अस्वस्थ चेहरा बघून शिवानी ध्रुवला खेळायला पाठवते. ध्रुव, आत्ता ना आईला मावशीशी काम आहे महत्वाचं, तर तू जाऊन खेळतोस का बेटा? क्यू काय करतोय जा बरं बघ. गो. ध्रुव लगेच मान हलवत ठीक आहे असं म्हणून निघून जातो. शिवानी रुपालीकडे वळते आणि तिला बसवते आणि विचारते, काय झालं, अशी काय काळजीत वाटतेस ग? न राहून रुपालीच्या डोळ्यात पाणी येतं. वहिनी, आयुष माझ्यावर चिडलाय. मग त्यात काय नवीन? शिवानी अगदी सहजपणे म्हणते. अगं नवरा बायको तसे रुसवे फुगवे नाही होणार तर त्यात नवल काय? तसं नाहीये वहिनी, चूक माझी झाली आहे ना. अगं मग सॉरी म्हण ना त्याला, तुला जाणीव आहे ना तुझ्या चुकीची. आता काय चूक केलीस सांगशील का? रुपाली स्वतःशीच विचार करत असते. ती आपल्या पदराशी खेळत असते आणि शिवानीला म्हणते, ते मी आयुषला सांगितलं की मी पीटरला भेटायला एकटीच गेले होते. ते ऐकून शिवानी ताडकन उभी राहते. काय, तू एकटी गेली होतीस त्याला भेटायला? वहिनी प्लीज आता तू अशी रिॲक्ट होऊ नकोस हा. मी किती लोकांना सरळ केलंय, मग पीटर काय चीज होता यार. हा, शिवानीला काहीतरी आठवतं आणि ती शांत होते. तरी पण रूप्स तू त्याला सांगायला हवं होतंस, हो ना? माहितीये, सांगायला हवं होतं, पण तूच सांग ना, आयुषने मला जाऊ दिलं असतं का? शिवानी आता विचार करू लागते. आणि आता तो रागावलाय हो ना? रुपाली मान हलवत म्हणते. ए काय करू सांग ना ग. अगं मी काय सांगू, तुझं तू बघ ना. डेअरिंग करून एकटी गेलीस तेव्हा या गोष्टीचा विचार केला होतास का? ए वहिनी नको ना ग असं बोलूस, मला इतकं कळत असतं तर कशाला लागलं असतं ग. ए प्लीज सांग ना ग, काय करू, प्लीज सांग ना.
शिवानी गालात हसते आणि तिला जवळ घेत म्हणते, बघ मी मनवलं असतं आयुषला तुझ्यासाठी, पण काय ना, त्याची इच्छा असेल तूच त्याचा रुसवा काढावा तर. शिवानी तिला स्वतःकडे बघायला लावत तिच्या डोळ्यांमध्ये पाहत म्हणाली. रुपाली मोठे डोळे करून तिच्याकडे काही कळलं नाही असं बघते. हां मग सांग ना, कसं म्हणू? शिवानी खोलीत फेऱ्या मारत काहीतरी विचार करते. पहिला वहिला रुसवा आहे नाही का, काय केलं पाहिजे? ए काय ग वहिनी, किती वेळ घेतेस? तू कसा काढला असता दादाचा रुसवा? शिवानी त्यावर काहीतरी आठवू लागते. खरं सांगू रूप्स, रणजित माझ्यावर आजपर्यंत कधीच चिडलेला नाहीये. काय बोलतेस, खरंच? बघ किती प्रेम करतोय दादा तुझ्यावर. रुपाली थांबते आणि मग म्हणते, बरं चल ते जाऊ दे, मी बघते काय करायचं ते, चालवते माझं डोकं. रुपालीच्या मनात काहीतरी विचार येऊन ती म्हणते, उपाय सुचला आणि मला सांगायचं नाहीये ते सांग ना. सांग ना, हो ना? शिवानी तिला गुदगुल्या करत म्हणाली. रुपाली त्याने खळखळून हसली. <laughs> हा नाही ग वहिनी, असं काही नाहीये. स्वतःच हसू आवरत ती पुढे म्हणते, बरं मला सांग वहिनी, मला ते माहिती करायचंय की हे पुस्तक कोणी लिहिलंय? अगं त्या दिवशी आपण बघितलं ना, रॉननी लिहिलंय ते. हो ग, पण हा रॉन कोण आहे? शिवानी म्हणते, थांब एक मिनिट. ती त्या पुस्तकाच्या नावाने सर्च करते. शिवानीला धक्का बसतो. हे रूप्स, हे बघ. रुपाली काय झालं म्हणून बघू लागते. अगं अमेझॉनवर नंबर 1 वर आहे पुस्तक. काय? आणि आपल्याला माहित पण नाही, बघ ना. रुपालीला आश्चर्यच वाटतं. हं, जसं की आपण खूप पुस्तकं वाचतो ना. शिवानी तिच्याकडे बघून हसते. ते जाऊ दे, पण हा रॉन कोण आहे? थांब जरा गुगल करून बघते. हं. शिवानी सर्च करत म्हणाली. अरे यार, काहीच माहिती सापडत नाहीये याची. जाऊ दे, नवीन लेखक असेल बहुधा. शिवानी कंटाळून म्हणाली. मग आता ग? रुपाली काळजीने विचारते.
बघूया, मी बघते अजून काही करू शकतो का ते. शिवानी तिला काळजी करू नकोस असं म्हणते. आयुष घरी आल्यावर पण रुपालीशी बोलत नाही. रुपाली मुद्दाम त्याला आवडते ती साडी घालून तयार होते. त्याला मोकळे केस आवडतात म्हणून केसही मोकळे सोडते. पण आयुष काही केल्या तिच्याकडे बघत नाही, सरळ फ्रेश व्हायला निघून जातो. रुपाली जरा नाराज होते. तितक्यात शिवानी तिथे येते. ती रुपालीला असं तयार झालेलं बघून इशाऱ्यानेच विचारते, आयुष कुठे आहे म्हणून. रुपाली बाथरूममध्ये आहे असं नजरेनेच इशारा करत सांगते. काय ग, राग पळालाय की नाही? शिवानी तिच्या जवळ जात म्हणाली. मान हलवत रुपाली नाही असं म्हणते. मग शिवानी पण नाराज होते. सोड, तू का आलीस ते सांग ना. रुपाली विषय बदलत म्हणाली. हे बघ मला काय सापडलं. शिवानीने तिला मिळालेली माहिती दाखवत म्हटलं, तुझं रॉन आहे ना, आपला या पुस्तकाने बराच लोकप्रिय झालाय हा. त्याचा मी FB वर शोध घेतला, त्याच्या नावाने काही नाही मिळालं, पण मला ती लाजते जेव्हा या त्याच्या पुस्तकाच्या नावाचं पेज सापडलंय. हे बघ, पुढच्या आठवड्यात लंडनला यंग अचिव्हर्स अवॉर्ड्समध्ये नॉमिनेट झालंय हे पुस्तक. ए वहिनी, मग मी काय करू? रुपाली वैतागून म्हणाली. बुद्धूच आहेस, अवॉर्ड घ्यायला कोण येणार आहे? त्याचा लेखक ना. त्याने रुपालीच्या डोक्यात प्रकाश पडतो. पण काही विचार करत ती म्हणते, लंडनला? ए वहिनी, लंडनला कसं ग जायचं आता? शिवानी मग बाथरूमकडे इशारा करत म्हणते, <laughs> मनव. शिवानी गालात हसते. रुपालीच्या कपाळावरच्या आठ्या बघून शिवानी तिला काही म्हणणारच असते की इतक्यात आयुष बाहेर येतो. तिला बघून म्हणतो, अरे वहिनी आज इकडे? आमच्या रूमचं तर भाग्यच उघडलं बाबा. शिवानी त्याला म्हणते, काहीही काय, तुम्ही पण ना काही हा आयुष, असं बोलताय जसं मी येतच नाही तुमच्याकडे कधी. कधी येता? आयुष उलट प्रश्न विचारतो. विचारा ना रुपालीला. शिवानी मुद्दाम त्यांचं बोलणं सुरू करून द्यायला म्हणते. ती काय सांगणार मला, ती मला काहीच सांगत नाही. आयुष कोड्यात आपला राग व्यक्त करत होता. शिवानीला त्याची जाणीव होते. अरे असं काय म्हणताय तुम्ही, सगळं सांगते ती तुम्हाला, तुम्ही विचारणारच नाही त्या गोष्टी पण सांगते. हो ना ग रुपाली? शिवानी डोळ्यांनी तिला दटावत असते.
हो वहिनी, मी सगळं सांगते, पण काही गोष्टी विचारल्या तर जास्ती चांगल्या वाटतात सांगायला, नाही का? रुपाली आयुषकडे बघत म्हणाली. पण आयुष तिला न बघता काहीच उत्तर देत नाही. तितक्यात तिथे आनंद येतो. शिवानीला तिथे बघून तो म्हणतो, अरे वा, आज तर मेहफिल जमली वाटतं इथे. शिवानी आनंदकडे बघून त्याला इशाऱ्याने समजावण्याचा प्रयत्न करत असते की आयुष चिडलाय, पण आनंद माठ, त्याला काहीच कळत नाही. तो मोठ्याने म्हणतो, अहो शिवानी, तुम्ही असं इशाऱ्याने काय बोलताय? The marshal arts खेळताय काय? शिवानी डोक्याला हात मारून घेते आणि काही नाही असं म्हणते. आनंद आयुषकडे जात म्हणतो, आयुष, ते मला तुझा रेड टाय हवा होता. का? शिवानी अचानक उद्गारते. उद्या फेडरिकचा कॉम्पिटिटर येतोय. आनंद डोळे मिचकावत म्हणतो, काय खरंच? वा, तुम्ही तर जर्मनीमध्ये धूम मचवली आहे वाटतं. आनंद नुसतं हसतो. मग आयुषकडे वळतो आणि म्हणतो, ए भावा दे ना यार. रेड टाय कोणत्या ड्रेसवर? शिवानी सहज विचारते. आयुष रुपालीकडे बघतो, तिचं लक्ष नव्हतं. मग आनंदला बघतो आणि म्हणतो, तिला सांग ना, देईल ती काढून. अरे तू दे ना, आयुषला चिमटा काढत आनंद म्हणतो. अरे मला नाही माहित ना कुठे ठेवलाय. आयुष रागाने त्याच्याकडे बघतो आणि आपला हात चोळतो. आणि मग विचार ना तिला. आयुष डोळे मोठे करून आनंदला नाही असं बघतो. अरे काय, तुम्ही भांडला बिंडलायत की काय? आनंद हसत हसतच विचारतो. दोघंही तरीही काही बोलत नाहीत. शिवानी त्याला नजरेने हो असं सांगते. आनंदला तर विश्वासच बसत नाही. तो आयुषला हलवून विचारतो, आयुष, आयुष, भांडलायस तू रुपालीशी? आणि मग रुपालीकडे बघतो, काय ग, की तू भांडलीस आयुषशी? दादा उगाच चिडलाय, काही कारण नसताना. काहीच झालं नाहीये रे. काय? काही झालं नाही? आणि काही झालं असतं म्हणजे? कसं काय झालं असतं? मी गन ठेवली होती सोबत. रुपाली बोलण्याच्या ओघात बोलून गेली आणि त्याची जाणीव होताच जीभ चावते. आनंद, शिवानी, आयुष सगळेच स्तब्ध झाले. गन? काय बोललीस? गन? गन ठेवली होतीस?
आणि आणलीस कुठून तू गन? आयुषचा स्वतःच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. शिवानीला आता काय बोलावं कळेना. आनंदचीही तीच अवस्था झाली होती. तो थोडा जास्तच शॉकमध्ये होता, कारण गनचं उभ्या आयुष्यात त्याने नावही ऐकलं नव्हतं कधी. होळीलाच काय ते फिचकारी म्हणून खेळला होता तो गनशी. बघू कुठे? आयुष खोलीतली शांतता मोडत म्हणाला. रुपाली घाबरत आपल्या हँडबॅगमधनं गन काढते आणि त्याच्या हातावर ठेवते. आयुष गनकडे बघतच राहतो. त्याचा हात आता थरथरू लागतो. खोलीत शांतता पसरली होती. <clears throat> रेड टाय कोणत्या सूटवर? शिवानी विषय बदलायचा प्रयत्न करते. ते माझ्या ब्राऊन सूटवर, आनंद गोंधळून म्हणतो. शिवानी थोडा विचार करते आणि त्याला म्हणते, त्यावर रेड ऐवजी ब्ल्यू नाही का जास्त चांगला दिसणार? आणि ती रुपालीला कपाटाकडे घेऊन जात म्हणते, दाखव ग मला जरा, ब्ल्यू टाय आहे का ते? रुपालीला बाजूला घेऊन जात शिवानी तिचा हात दाबते जोरात. तुला आयुषला मनवायचंय की अजून भडकवायचंय? गन रुपाली? शिवानी फुसफुसत म्हणाली. पप्पूकडनं मिळवली होती वहिनी, रुपाली हळूच सांगते. काय रूप्स, आता आयुषला तूच सांभाळ, शिवानी असं म्हणत जाऊ लागते. तशी रुपाली तिचा हात धरते आणि तिला थांबायची विनंती करते. वहिनी प्लीज, मला एकटीला नाही आवरणार ग त्याचा राग. शिवानी मग एक मोठा श्वास घेते आणि आनंदकडे बघते. आनंद देखील त्यांच्याकडेच बघत असतो. शिवानी त्याला आयुषला सांभाळायचा इशारा करते. आनंद नजरेने होकार देतो आणि मग आयुषकडनं गन घेतो आणि ठेवून देतो. हे बघ आयुष, झालं ते झालं, काही झालं नाहीये ना. रुपाली परत असं नाही करणार काही, हो ना ग? तो रुपालीकडे बघत विचारतो. आयुषचा पारा चढलेला होता. दादा, हिला काही कळतं की नाही? गन घेऊन गेली आणि ते पण एकटी. अरे काही काळजी आहे की नाही रे हिला? आणि काही झालं असतं तर? आयुषचा आवाज इतका चढला की रुपाली त्याच्या आवाजाने घाबरलीच. मला सांग, आता ही एकटी आहे का? पाहिजे तेव्हा घेतली गन आणि निघाली.
आज त्या माणसाला हिला ठोकायचं होतं की ठिकाण्यावर लावायचं होतं? हा, माहितीये मला, आहेस तू फुलनदेवी, नाहीये तुला ना माझी गरज, करू शकतेस तू स्वतःचं रक्षण, नाहीये तुला माझ्या आधाराची गरज, पण मला आहे ना, मला आहे. काही झालं असतं तुला तर, हा मग माझं काय, या मुलांचं काय, कोण होतं ग आम्हाला? आयुष बोलता बोलता जमिनीवर गुडघ्यांवर बसला. त्याचा आवाज थरथरत होता आणि डोळ्यांतून पाणी वाहत होतं. शिवानी आनंदला चला असा इशारा करते, रुपालीला सांभाळ त्याला असं इशाऱ्यानेच सांगते आणि दार लावून घेत दोघंही निघून जातात. बाहेर आल्यावर आनंद शिवानीच्या हातातला ब्ल्यू टाय घेतो आणि म्हणतो, ब्राऊन सूटवर नक्की हा चांगला दिसेल ना? शिवानी त्याच्याकडे बघून, काय तुम्ही ना आनंद, ते मी नुसता वेळ मारून न्यायला म्हटलं होतं असं म्हणते. त्यावर आनंद हसतो. इकडे रुपाली आयुषच्या बाजूला जाऊन बसते. आपल्या हाताच्या बोटांमध्ये बोटं अडकवत म्हणते, आयुष प्लीज एकदा माफ कर ना, मी परत नाही अशी वागणार, I am sorry please. Ayush पाणावलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघतो आणि नाही म्हणतो. काय रे, इतका काय राग, प्लीज सॉरी ना, मी नाही परत असं वागणार. ती त्याच्या हाताला दाबत म्हणाली, ए प्लीज ना, एकदा तुझ्या माफीच्या लायकीची नाहीये का रे मी? त्याला मिठीत घेत ती म्हणते, सॉरी ना रे, तुला इतकं वाईट वाटेल असं नव्हतं वाटलं मला. ती त्याच्या ओठांचं हलकेच चुंबन घेत म्हणाली, बस आता किती स्वतःचे लाड करून घ्यायचे, सॉरी ना, ए हस ना आता प्लीज. रुपाली त्याला घट्ट मिठीत घेते तसं आयुषचे साठवून ठेवलेले अश्रू वाहू लागतात. हुंदके देतच तो तिला म्हणतो, <laughs> मला सोडून तू जाणार नाहीयेस ना कुठे? काय काव्या गेली ना ग मला सोडून, तसं तू नाही ना जाणार? आयुष आपले अश्रू पुसत म्हणाला, हे बघ, माझ्यासाठी तू काळजी घेशील तुझी. ए, मी कुठे नाही जाणार आहे. कुठे जाणार आहे मी? माझ्या वेडूला सोडून मी कुठे जाणार नाहीये. रुपाली त्याला परत मिठीत भरते आणि म्हणते, आणि त्याच्या नकळत आपले अश्रू पुसून घेते आणि एक मोठा श्वास सोडते.
ए, आणि तुला कोणी सांगितलं मला तुझी गरज नाहीये? हं? श्वासाची गरज कोणाला नसते रे. तू माझा श्वास आहेस. कसं सांगू, कसं जगू तुझ्याशिवाय? आयुषच्या चेहऱ्याला आपल्या हातात घेत ती त्याच्या डोळ्यात बघते. आयुष, मला यात परत पाणी नकोय हां. ए, हस ना प्लीज, हस ना रे प्लीज. आयुष प्रयत्न करतो पण त्याला नाही जमत. अच्छा थांब असं म्हणत रुपाली त्याच्या कानाजवळ जाते आणि त्याच्या कानात म्हणते, आयु. गुदगुल्या होऊन आयुष कानावर हात ठेवतो. रुपाली जबरदस्ती हात बाजूला करत म्हणते, अरे थांब ना, अजून काही विचारायचंय मला. आयुष काय असं म्हणून बघतो तिच्याकडे. कानात विचारायचंय, थांब ना असं म्हणत ती त्याच्या कानावरचा हात बाजूला करते आणि कुजबुजते, आयु, माझा श्वास होशील का? ते ऐकून आयुष दोन क्षण शांतपणे तिच्या डोळ्यांकडे बघतो आणि होकारार्थी मान हलवत तिला आपल्या मिठीत घेतो. रुपाली एक मोठा श्वास सोडते. आता मनावरचं दडपण दूर झालेलं होतं. इतके दिवस जे आयुषपासून लपवून ठेवलेलं होतं ते सगळं सांगितलं. आत्ता जरा मन हलकं झालं. आता आयुषला लंडनला जाण्यासाठी मनवायचं होतं ना. तिथे काहीतरी नवीन वाट बघत होतं, पण त्याला अजून वेळ होता. सध्या तरी त्याच्या मिठीत स्वतःला विरघळवायचं होतं तिला.